अशा काही गोष्टी ज्या आपण दुसऱ्यांच्या पाहून करायला लागतो किंवा अशा काही लालचेपोटी करायला लागतो की त्याचं निदान हे फक्त आपला खिसा साफ होणं, घरामध्ये गोंधळ उडणं, घरामध्ये पसारा होणं किंवा मानसिकतेमध्ये वाईट परिणाम जाणवणं एवढंच होतं. आणि घरातली स्त्री या सगळ्या गोष्टींवरती अगदी पाबंदी लावू शकते, फक्त तिच्या काही गोष्टी चेंज केल्या तर, आणि तेही तिच्या आनंदामध्ये कुठलाही व्यत्यय न आणता. तर मी माझ्या आयुष्यामध्ये ह्या 5 गोष्टी अप्लाय केल्या आणि आता माझं घर रिकामं दिसतंय, माझं डोकं सुद्धा खूप जास्त शांत आणि माझा खिसा सुद्धा भरलेला असतो. कधीही असं होत नाही की मी खूप जास्त विनाकारण काहीतरी घेतलंय किंवा काहीतरी केलंय आणि माझा खिसा रिकामा झालाय आणि जे घेतलंय त्याचा सुद्धा उपयोग नाही झाला. आता ही गोष्ट फक्त शॉपिंग पुरती मर्यादित आहे का? तर नाही. ह्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे की तुम्ही विनाकारण काय काय गोष्टी करताय, मग ते तुमच्या मानसिकतेसाठी किती महत्त्वाचं आहे. कारण कुठलीही स्त्री जर डोकं शांत असेल तरच आपल्या घरातल्यांना किंवा आपल्या घरच्या गोष्टींना व्यवस्थित टाइम देऊ शकते, स्वतःचे एफर्ट्स त्यामध्ये टाकू शकते. जर तीच मानसिकदृष्ट्या हललेली असेल, स्टेबल नसेल, तर मात्र तिच्यासाठी सगळ्याच गोष्टी खूप जास्त वाईट व्हायला लागतात, चिडचिड होते आणि अजून बऱ्याच गोष्टी अशाही होतात ज्यामुळे घरातले सुद्धा तिच्या विरोधात जाऊन बोलायला लागतात. घरात तिचा बिलकुल रिस्पेक्ट केला नाही जात. आणि हे सगळं थांबवण्यासाठी किंवा आटोक्यात आणण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला खरंच खूप मदत करणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मोबाईल्स. आता यामध्ये तुम्हाला मोबाईल्स पाहू नका वगैरे हे नाही सांगणार आहे, कारण मीच एक सोशल मीडिया मॅनेजर आहे. मी लोकांचे अकाउंट्स मॅनेज करते किंवा मग मी एक कंटेंट क्रिएटर म्हणून सुद्धा स्टार्टिंग केलेली आहे, हे तर तुमच्या समोरच आहे, हा ना. तर मी मोबाईलपासून दूर तर बिलकुलच नाही राहू शकत. माझं कामच इथून सुरू होतं आणि सकाळी उठल्या उठल्या काय अपडेट आहे हे पाहणं म्हणजे मागच्या काही वर्षांपासून माझी सवय झाली आहे. आता हे नाही तर मग काय? मोबाईल्स नवीन नवीन घेण्याची पद्धत किंवा मानसिकता किंवा आवड म्हणू शकतो ही आपल्यामध्ये खूप जास्त असते, माझ्यामध्ये सुद्धा होती. आणि ह्या एका हव्यासापोटी मी हा आयफोन घेतलाय आणि त्याआधी सुद्धा अगदी 3-3 4-4 महिन्याला मी खूप सारे मोबाईल्स चेंज केलेत. शेवटी हा 1 लाखाचा मोबाईल हातामध्ये आला आणि जाणवलं की यामध्ये असं काहीच नाहीये जे मी अँड्रॉइडने करू नसते शकले. थोडीशी क्वालिटी कमी आली असती, थोडंसं काहीतरी वेगळं दिसलं असतं, पण नक्कीच ते असंच इतकंच सुंदर सुद्धा असलंच असतं. त्यामुळे हा मोबाईल हातात पडला त्या क्षणी मी स्वतःला एक वचन दिलंय किंवा एक प्रॉमिस केलंय की माझा हा मोबाईल आणि जो माझ्याकडे अँड्रॉइड आहे त्या दोन्ही मोबाईलला काहीतरी अगदी गंभीर झालंय, सुरूच नाही होतंय, अगदी त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी त्यांचा यूज करणार.
आणि जेव्हा त्यांचा शेवटचा क्षण येईल तेव्हा मी दुसरा मोबाईल घेणार. तोपर्यंत कुठलाही ट्रेंडिंग, व्हायरल किंवा नवीन फीचर, छान कॅमेरा असं कुठल्याही गोष्टी असणारं काहीच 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 मी घेणार नाहीये. आता तुम्ही म्हणाल की 2-2 मोबाईल्स आहेत तर तुला काय गरज आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझं काम सगळं मोबाईलवरून करते. माझ्याकडे लॅपटॉप किंवा अन्य कुठलंही गॅजेट नाहीये ज्यावरून मी माझं काम करू शकेल. त्यामुळे मोबाईल हा खूप गरजेचा आहे आणि मला ते वर्थ it होतं. माझं प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ वेगवेगळं ठेवण्यासाठी या 2 मोबाईलची खरंच मला गरज होती. पण तुम्ही हे करू शकता की मित्रांनी घेतला आहे किंवा व्हायरल आहे, छान फीचर्स आहेत म्हणून घेतला जाणारा मोबाईल कधीही घेणं टाळावं आणि ही सवय बंद करावी. नंबर 2, इन्स्टा रील्स किंवा शॉर्ट्स पाहून घेतलेले स्किन केअरचे प्रोडक्ट किंवा किचनचे प्रोडक्ट, होम डेकोरचे प्रोडक्ट, घरात लागणारे असंख्य प्रोडक्ट्स फक्त व्हायरल आहेत, क्यूट दिसतायत, वाव किती छान दिसतायत, ह्या सगळ्या कारणांनी घेतलेले प्रोडक्ट्स हे कधीही यूजमध्ये येत नाहीत. त्यामुळे घरामध्ये लागणाऱ्या शोकेसचं सामान हे लिमिटेड असावं. खूप भरलेल्या गोष्टीसुद्धा घराला घर पण देतात असं नाहीये. आता मी राहते एका क्वार्टरमध्ये जिथे खिळ्या ठोकायला सुद्धा परमिशन नसते आणि खूप लिमिटेड गोष्टी मला करायला लागतात. त्यामुळे मी हळूहळू हळूहळू एका एका महिन्यात 2-2 गोष्टी मागवून माझं घर सुंदर सजवलंय. त्याचाही व्हिडिओ मी लवकर तुमच्यासमोर आणणारच आहे. पण हा जो तुम्ही फुटेज पाहताय व्हिडिओचं, त्याला आता 2 महिने झालेत. त्यामुळे त्यावेळी माझ्या रूमची अवस्था ही अशी होती. लवकरच तुम्हाला अपडेटेड व्हर्जन सुद्धा पाहायला मिळेल. तर माझं म्हणणं इतकंच आहे की माझ्यासारख्या म्हणजे किचनमध्ये त्यांना फारसा इंटरेस्ट नसतो, सर्व्हायवल फूड ज्या बनवतात अशांनी किचन गॅजेटसुद्धा खूप जास्त विकत नाही घ्यायचे, कारण ते उपयोगाला येत नाहीत. आणि व्हायरल झालेल्या गोष्टी एकदा घरी आणल्या, दोनदा यूज केल्या की त्यानंतर त्या उपयोगाला येत नाहीत. क्वालिटी आणि व्हायरलिटी ह्या दोनमध्ये हेच फरक असतात की व्हायरल झालेलं प्रोडक्ट क्वालिटीचं असेलच असं नाहीये. आणि 100 पैकी फक्त फक्त 3 ते 4 प्रोडक्ट तुम्हाला क्वालिटीचे मिळून जातात ऑनलाईन. नाहीतर मग फक्त आपण भंगार घरात आणतो. सेल्सपासनं वाचणं, दुकानामध्ये लागलेले सेल अतिशय जास्त हानिकारक असतात आपल्या पॉकेटसाठी, कारण त्यावेळी आपण भरपूर खर्च करतो. नको एक साडी घ्यायची असेल ना तर आपण 3 साड्या सहज घेऊन येतो की लागेल इथे, लागेल तिथे. तर अशा वेळी आपण एकच विचार करायचा आहे की दुकानांमध्ये सेल प्रत्येक महिन्यामध्ये लागतात, कधी ह्या दुकानात तर कधी त्या दुकानात. म्हणून सेलमध्ये लागणारे प्रोडक्ट्स किंवा कपडे बिलकुल अतिशयोक्ती करत घ्यायचे नाही. एक लागणार होतं एकच घ्यायचं. आणि प्रत्येक वेळी मी तर माझ्या मनाला विचारते की तुला खरंच या गोष्टीची गरज आहे का? आणि माझं मन थोडं जरी नाही बोललं की ती गोष्ट मी तिथे सोडते. मला त्याचा त्यानंतर मोहसुद्धा होत नाही. प्लॅनिंग करणं, आता माझ्या कामाचा एक भाग आहे की जिथे 1000 रुपयाचं प्रोडक्ट मला 200-300ला सहज मिळून जातं.
आता ह्या सगळ्या ॲडच्या गोष्टी आहेत ज्या मी रोज करते, त्यामुळे मला मोह, लालचा ह्या गोष्टी रोज होतात. मला लालच येतेच येते की मी हे घ्यायला पाहिजे. मग अशा वेळी मी महिन्याचं एक प्लॅनिंग केलंय की महिन्याला 1,500 रुपये खर्च होतील माझ्याकडनं, मी इतकंच घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल की 1,500 एक ड्रेस पण येत नाही, पण मी ज्या ॲड्स करते त्यामध्ये मला 7 ते 8 ड्रेस सहज मिळून जातात 1,500मध्ये. या <laughs> आणि ह्या विषयाचा खूप डिटेलमध्ये व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे, तो पण तुम्ही चेकआउट करू शकता. तिथे तुम्ही सुद्धा अगदीच 1000 रुपयाचं प्रोडक्ट 100 रुपयाला घेऊ शकता. त्यामुळे त्या सगळं तुम्ही व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये पहा आणि त्यावरती सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर मी प्लॅनिंग करते की या महिन्यामध्ये इतकाच खर्च करायचा आहे आणि अगदी शेवटापर्यंत मी तितकाच खर्च करते. त्यामुळे माझं पॉकेटसुद्धा रिकामं होण्यापासून वाचतं. आता मला सांगा, माझ्या ह्या काही गोष्टींमध्ये तुम्हाला कुठली गोष्ट युजफुल वाटली आहे किंवा तुम्हाला काय वाटलंय की हे केल्यानं खरंच आपल्या घरामध्ये फरक पडणार आहे? कारण घरात जितकं रिकामं रिकामं घर असेल तेवढं तुमचं डोकंसुद्धा छान स्पेसी आणि क्लिअर, प्रोडक्टिव्ह असतं. आणि जिथे तुमच्या घरामध्ये खूप जास्त गोंधळ असेल तुमचं डोकंसुद्धा तितकंच गोंधळलेलं असतं. त्यामुळे कधीही या काही गोष्टींचा विचार करा आणि त्यानंतरच नेक्स्ट स्टेप उचला. चला, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी गोष्टी सांगितल्यात आणि त्या खरंच मी माझ्या आयुष्यामध्ये अप्लाय केल्यात, म्हणून मला असं वाटतं की प्रॅक्टिकली त्या पॉसिबल आहेत. अशाच खूप साऱ्या व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, मी खूप साऱ्या टिप्स ट्रिक्स घेऊन येत असते. शनिवारी किंवा रविवारी आपला व्हिडिओ दुपारी 1 वाजता लाईव्ह होत असतो, तर त्यावेळी तो पाहायला विसरू नका. आणि रोज रोज संध्याकाळी 6:30 वाजता मी शॉर्ट्स टाकत असते आपल्या चॅनलवरती, तेही पाहायला विसरू नका. इंस्टाग्रामवरती pankudiya03 ह्या नावानं माझं अकाउंट आहे, त्यावरती तुम्ही मला मेसेज करू शकता, माझ्याशी भरपूर बोलू शकता, त्यामुळे तेही करायला तुम्ही विसरू नका. मी तुमच्यासाठी सदैव तुमच्यासोबत असणारे, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत. आणि हो, अगदीच विनाकारण बोलायचं असेल तरीसुद्धा टाइमपास करायला कोणाला नाही आवडत, फक्त तो लिमिटेड असावा. Thank you for watching. Bye.